तर मित्रांनो, आजची गोष्ट आहे एका सशाची. तर मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर पहिलं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तिथे असेल ती बेल आयकॉनची घंटा दाबा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन गोष्टी तुमच्यापर्यंत येऊन जातील. मित्रांनो, गोष्ट चालू करत आहे ससा आणि शिकारी कुत्रा. एक ससा शेतात शिरला. तेथील कुत्रा त्याच्या मागे धावला. ससा पुढे व कुत्रा मागे अशी शर्यत बराच वेळ चालली. शेवटी कुत्रा थांबला व मागे परतला. ते पाहून बाजूच्या चरत असलेल्या काही बकऱ्या म्हणाल्या, कुत्रा एवढा मोठा आणि ससा किती लहान. पण शेवटी ससा जिंकला आणि कुत्रा हरला. ते ऐकून कुत्रा त्यांना म्हणाला, बायांनो, एक गोष्ट लक्षात घ्या. मी रोजीरोटीसाठी धावत होतो तर ससा प्राणासाठी धावत होता. मी नोकरी बजावायची म्हणून धावत होतो तर ससा जीवाच्या आकांताने धावत होता. धन्यासाठी काम करणे आणि स्वतःसाठी काम करणे ह्यात फरक असणारच. तात्पर्य, प्रत्येक गोष्टी प्रत्येकाने आपापली कामगिरी व्यवस्थितपणे पार पाडली पाहिजे. तर मित्रांनो, या गोष्टीतून हे तात्पर्य निघालं आहे की प्रत्येकाने आपापली गोष्ट व्यवस्थित पार पाडली पाहिजे. तर मित्रांनो, अशाच नवनवीन गोष्टी तुमच्यासाठी मी घेऊन येत जाईन. लहान मुलांसाठी स्पेशल गोष्टी असतात आपल्या. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा मित्रांनो, जेणेकरून आपलं चॅनलला सपोर्ट मिळेल.